माडखोलकरांच्या कार्याची ज्योत अखंड तेवत ठेवा. जे. बी. बारदेस्कर, चंदगड येथे र. भा. माडखोलकर यांना आदरांजली. फुले, शाहू, आंबेडकरांनी काळाची पावले ओळखून देशात शिक्षणाची क्रांती घडवून आणली. या महान मानवांच्या कार्याचा वसा आणि वारसा घेऊनच चंदगड तालुक्यात र. भा. माडखोलकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी 1953 साली खेडूत शिक्षण मंडळाची स्थापना केली. आज तालुक्यातील गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत शिक्षणाची ज्योत पोहोचण्याचे काम माडखोलकर यांनी केले आहे. ही ज्योत आजच्या विद्यार्थ्यांनी कायमपणे तेवत ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत, असे प्रतिपादन गडहिंग्लज येथे साधना शिक्षण संस्थेचे सचिव व माजी प्राचार्य जे. बी. बारदेस्कर यांनी केले. खेडूत शिक्षण संस्थेच्या नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेज, चंदगड येथे आयोजित केलेल्या संस्थेचे दिवंगत चेअरमन र. भा. माडखोलकर यांच्या आठव्या पुण्यस्मरण कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ संचालक प्राध्यापक आर. पी. पाटील होते. प्राचार्य आर. पी. पाटील यांनी स्वागत केले. उपप्राचार्य व्ही. एन. कांबळे यांनी प्रास्ताविक केले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते माडखोलकर यांच्या समाधीला पुष्प अर्पण करून फोटोपूजन केले. अध्यक्षीय भाषणात संचालक प्राध्यापक पाटील म्हणाले की, सध्या खाजगी इंग्रजी शाळांचे पीक वाढल्याने सरकारी शाळांची परिस्थिती नाजूक झाली आहे. त्यामुळे पालक विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या विचारांच्या प्रबोधनाची गरज आहे. यावेळी संचालक पी. आर. पाटील, एस. व्ही. गुरबे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला संस्थेचे खजिनदार आनंद सुतार, संचालक एस. एम. फर्नांडिस, प्राचार्य एस. डी. गोरल, आर. पी. बांदिवडेकर, डी. के. कदम, प्रकाश चौगुले, शिवाजी लाड, प्राध्यापक एस. एम. निळकंठ, व्ही. के. गावडे, प्राध्यापक सलीम शेख, प्राध्यापक अशोक नांदवडेकर, प्राध्यापक दीपक कांबळे, प्राध्यापक व्ही. बी. गावडे, प्राध्यापक धायगुडे, प्राध्यापक आर. के. पाटील, ज्ञानेश्वर गायचारे उपस्थित होते. संजय साबळे यांनी सूत्रसंचालन केले, तर प्राध्यापक बी. सी. शिंगाडे यांनी आभार मानले.